नमस्कार, Jk Kitchen Recipes आपले स्वागत आहे. तर आपण शिंगाड्याच्या पिठाचा छान असा शिरा बनवणार आहे. तर उपवासासाठी खास रेसिपी आपण बनवतो आहे, तर छान बनवणार आहे. तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा आणि आपण लगेच झटपट तयारी करून घेणार आहे. व्ह्यूवर जॉईन होईपर्यंत वेट करूया आणि मग आपण याची तयारी करूया. तर मी असं शिंगाड्याचं पीठ आणलेलं आहे आणि या पिठाची आपण छान असा शिरा तयार करून घेणार आहेत आणि गुळ वापरून मी शिरा तयार करणार आहे. न साखरेचा वापर करता गुळाचा वापर करून झटपट तयार करणार आहे. तर छान अशी रेसिपी आपण बनवणार आहे, तर नक्कीच तुम्ही बघा आणि शिरा कसा तयार करणार आहे ते सुद्धा बघा. तर शिंगाड्याचं पीठ मी घेतलेलं आहे आणि आपण आता ड्रायफ्रूट्स कापून घेऊयात. तोपर्यंत व्ह्युअर्स जॉईन होतील तोपर्यंत वेट करूया आणि व्ह्युअर जॉईन झाले की आपण लगेचच व्हिडिओला सुद्धा सुरुवात करणार आहे. तर मी हे ड्रायफ्रूट जे आहे ते कापून घेते आणि छान असे आपण तयार करून घेणार आहे. तर बघा, तर पटपट व्हिडिओला जॉईन व्हा, म्हणजे आपण रेसिपीला सुद्धा सुरुवात आपल्याला करता येईल. आणि छान अशी आपण रेसिपी बनवतो आहे. तर आपण शिंगाड्याच्या पिठाचा शिरा बनवणार आहे. तर यामध्ये आपण ड्रायफ्रूट सुद्धा वापरणार आहे. तर मी गुळाचा बनवणार आहे. तर पौष्टिकच असते, शिंगाडा हा खूप पौष्टिक आहे आणि शरीराला सुद्धा चांगला असतो. तर आपण वेगवेगळ्या प्रकारे त्याची रेसिपी बनवून तयार करून घेणार आहे आणि भरपूर रेसिपी असतात. तर छान अशी आपण काजू बदाम कापून घेतलेली आहे. तर तुम्ही जॉईन झालात की मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर छान बनवायचा आहे आपल्याला शिरा. साजूक तुपामध्ये आपण छान शिरा बनवणार आहे.
तर तुमचे सर्वांचे माझ्या किचनमध्ये स्वागत आहे. तर आपण मस्त असा शिंगाड्याच्या पिठाचा शिरा बनवणार आहे. तर गुळाचं जे पाणी आहे ते मी करून घेणार आहे आणि आपण ते गाळून सुद्धा घेणार आहे. तर त्यात काही कचरा जर असेल तर तो निघून जाईल, या दृष्टीने आपण यामध्ये गुळाचं पाणी करून घेणार आहे. तर थोडीशी जॉईन होईपर्यंत आपण गुळाचं पाणी तयार करून घेऊया. व्हिडिओ स्किप न करता नक्कीच संपूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओला जॉईन व्हा. पटपट आपण रेसिपी बनवतोय, तर तुम्ही नक्की जॉईन व्हा आणि आपण रेसिपीला मग सुरुवात करणार आहे. तर मी गुळाचं पाणीसुद्धा अगोदर करून घेते, म्हणजे आपल्याला लगेचच बनवता येईल. तोपर्यंत जॉईन होईपर्यंत आपण थोडीशी तयारी करून घेऊयात. तर फक्त शिंगाड्याचं पीठ घेतलेलं आहे, काजू बदामसुद्धा मी कापून घेतलेले आहेत आणि आपण आता छान तयार करणार आहे. तर छान आपण गुळ विरघळून घेऊयात आणि पटपट तयार करून घेणार आहेत. झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे, तर तुम्ही पटकन जॉईन व्हा, म्हणजे मी सुद्धा पटकन व्हिडिओ तयार करू शकेल. तर गुळाचा बनवणार आहे आपण, साखरेचा वापर करणार नाही आहे. तर गुळ घालून मी छान असा बनवणार आहे. अगोदर मी गुळाचं पाणी करून घेते आणि नंतर आपण पीठ जे आहे ते भाजून घेणार आहे. तर पटपट सर्वच आपण तयार करून घेणार आहे. तर गूळ छान असा विरघळून घ्यायचा आहे आणि पाणीसुद्धा आपण गरम करून घेणार आहे. तर पाणीसुद्धा मी गाळणीने गाळून घेणार आहे, कारण गुळामध्ये जर काही कचरा असेल तर तो निघून जाईल, म्हणून आपण गुळाचं पाणी सेपरेट करतोय.
तर बघा, छान आपण गुळसुद्धा पगळून घेतोय आणि छान असा तयार होतोय. तर छान रेसिपी बनवणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता नक्कीच व्हिडिओ बघा आणि जॉईन व्हा पटपट. तर गूळ छान असा आपण विरघळून घेतोय आणि लगेचच आपण शिरा बनवणार आहे. तर नक्कीच बघा, नेहमीच तेच तेच फराळाचं खाऊन कंटाळा येतो, तर काहीतरी वेगळं असं करायचं म्हणून आपण खास ही रेसिपी बनवलेली आहे. तर शिंगाड्याचं पीठ आणलेलं आहे मी, ऐंशी रुपयेचं दोनशे ग्रॅमच शिंगाड्याचं पीठ आहे आणि ते मी छान असं आपण तयार करून घेणार आहे शिरा. भरपूर अशा शिंगाड्याच्या रेसिपी तयार होतात वेगवेगळ्या प्रकारे. तर आज आपण छान शिरा तयार करून घेऊया आणि मस्त छान रेसिपी तयार होणार आहेत. तर व्हिडिओला जॉईन व्हा आणि आपण छान रेसिपी तयार करूया. तर गुळाचं पाणी तयार झालेलं आहे. तर आपण या पाण्यामध्येच थोडीशी वेलची घालूया. उकळतंय पाणी आणि थोडंसं मी साईडला ठेवणार आहे. तर पाण्यामध्येच मी वेलची घातली आहे म्हणजे छान असा वास येईल. तर हे जे पाणी आहे ते आपण साईडला ठेवूयात आणि नंतर काढून आपण टाकणार आहे. हे बघा, छान असं पाणी तयार झालेलं आहे आणि आपण यामध्ये वेलची सुद्धा टाकलेली आहेत आणि आपण आता हे साईडला ठेवूया आणि पीठ छान भाजून घ्यायचं आहे. तर यासाठी आपल्याला साजूक तूप घ्यायचं आहे.
तर तुपामध्ये आपण भाजून घेणार आहे. तर मी कढईमध्ये तूप गरम करायला ठेवलेलं आहे. तर नक्कीच तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा आणि जॉईन व्हा. तर बघूया किती जण जॉईन होत आहेत. तर आपण गुळाचं पाणी करून घेतलेलं आहे आणि तर आता आपण शिंगाड्याचं पीठ यामध्ये भाजून घेऊया. आणि कलरसुद्धा पिठाचा असाच असतो, चॉकलेटी कलर आहे. छान शिरा तयार होतो आणि छान सुद्धा लागतोच. तर आपण तूप घालून घेऊया अजून. छान शिरा तयार करतोय आपण आणि छान पाणी सुद्धा आपण यामध्ये वापरणार आहे. त्यासाठी पाणी सुद्धा मी गरम करून ठेवलेले आहे. तर छान तयार होणार आहे. तर नक्कीच तुम्ही सुद्धा अशा प्रकारे बनवून बघा, छान तयार होतो. शेंगाड्याचं पीठ तुमच्याकडे असेल तर नक्कीच तुम्ही हा शिरा बनवून बघा. आणि आपण ही ड्रायफ्रूट जे आहे ती यामध्ये टाकून घेऊयात. यामध्येच भाजून जातील हे. तर छान असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला.
तर पटपट जॉईन व्हा. मी व्हिडिओसुद्धा लगेच सुरुवात केलेली आहे, न वेट करता तुमचा आज मी व्हिडिओला सुद्धा सुरुवात केलेली आहे. तर मी तुम्हाला सांगितलं होतं की पटपट आपण जॉईन होऊया आणि पटपट माझ्या रेसिपीसुद्धा तुम्ही बघा. भाजून निघतील म्हणून यामध्येच घातलेली आहे. छान असं आपण हे पीठ भाजून घेतोय. छान वास सुटेपर्यंत आपण हे पीठ भाजून घ्यायचे. तर पिठाचा कलर असाच आहे, त्यामुळे आपल्याला भाजलेलं कळत नाही. तर वास येईपर्यंत आपण छान भाजून घ्यायचं आहे. तर छान आपण हे भाजून घेऊयात आणि मगच आपण यामध्ये गुळाचं पाणी घालायचं आहे आणि छान अशी ही रेसिपी तयार होते. तर नक्कीच तुम्ही बघा आणि व्हिडिओ स्किप करू न करता संपूर्ण रेसिपी बघा आणि व्हिडिओला सुद्धा जॉईन व्हा. तर छान असं आपण बनवतो आहे आणि छान सुद्धा होणार आहे, खूप छान लागतो, नक्कीच बनवून बघा. छान भाजून घेऊया. थोडासा गॅस कमी करते. तर सोपी रेसिपी आहे, तर काही वेळ लागत नाही, झटपट अशी तयार होते. तर मी व्ह्युअर्सची वाट न बघता छान असं पटकन असा रेसिपी बनवली. तर नक्कीच तुम्ही थोडेसे जॉईन व्हा आणि पटकन अशी आपण हे रेसिपी बनवूया. असे छान तयार होणार आहे.
तर आपण छान भाजून घेतोय. तर नक्कीच बघा तुम्ही आणि कसा तयार होईल हे सुद्धा बघा. तर उपवासाच्या आपण रेसिपी सारख्या बनवतो आहे, तर रोजसुद्धा आपण बनवतो आहे, एक एक रेसिपी सारखी बनवतो आहे. तर नक्कीच तुम्ही सुद्धा अशा प्रकारे बनवून बघा, छान असा तयार होतो हा शिंगाड्याचा शिरा. तर साजूक तूप घातलंय आणि भाजून घेतोय. आणि एकीकडे आपण गुळाचं पाणी सुद्धा तयार करून घेतलेलं आहे आणि छान सुद्धा तयार होणार आहे. तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा आणि कसे आपण बनवतोय हे सुद्धा बघा. छान असा शिरा तयार होणार आहेत आणि खायला सुद्धा छान लागणार आहेत.
तर साजूक तुपामुळे खूपच छान लागतो खायला, खूपच म्हणजे खूपच छान लागतो. तर तुम्ही अशा प्रकारे बनवून बघा. आणि आपला पीठ जे आहे ते भाजत आलेलं आहे. बघा तुम्ही, छान असं पीठ भाजलेलं आहे. तर मी तुम्हाला जवळून दाखवते की याचं पीठ जे आहे कसं भाजलंय. हे बघा, छान असा कलर आलेला आहे. अशा प्रकारे ही पीठ छान असं भाजलं गेलेलं आहे. आणि आपण आता यामध्ये पाणी घालणार आहे. तर आपण गॅस कमी करून पाणी घालूया, जेणेकरून गुठळ्या होणार नाही. तर छान बघा तुम्ही, खूप छान झालेलं आहे. आणि पीठसुद्धा छान पटपट असं मिक्स होत आहे. आणि आपण छान असं पाणी घातलं आहे. तुम्हाला दूध घालायचं तुम्ही दूधसुद्धा वापरू शकता. तर मी यामध्ये पाणी वापरलेलं आहे आणि पीठ जे आहे ते आपण छान भाजून घेतलेलं आहे. आणि हा शिरा जो आहे तो छान असा तयार झालेला आहे. तर नक्कीच तुम्ही सुद्धा तयार करून बघा. तर पीठ आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आणि छान तयार झालेला आहे. तर आपण पाणीसुद्धा गुळाचं अगोदरच गरम करून ठेवलेलं होतं. तर गुळाचा खाल्ल्याने छान असतं, साखरपेक्षा गुळ आयुर्वेदिक आहे. तर आपण गुळाचा जर तयार केला तर नक्कीच छान. तर छान असा तयार झालेला आहे. तर आपण ड्रायफ्रूटसुद्धा अगोदरच टाकून घेतलेले आहे आणि वास तर इतका सुंदर येतोय. आपण वेलची पावडर अगोदरच टाकून घेतलेली आहे. तुम्हाला जायफळ आवडत असेल तर तुम्ही यामध्ये जायफळ टाकू शकता. तर वेलची मी यामध्येच टाकून घेतलेली होती पाण्यामध्ये.
तर बघा छान असा तयार झालेला आहे. तुम्हाला मी जवळून दाखवते कसा तयार झाला आहे. छान सुद्धा तयार झालेला आहे आणि झटपट तयार झालेला आहे. तर नक्कीच तुम्ही सुद्धा अशा प्रकारे तयार करून बघा. आणि आपण झटपट याची रेसिपी बनवली आहे, जास्त वेळ सुद्धा लागलेला नाही आहे. तर कशी वाटते ही रेसिपी हे सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. आज तुम्ही व्ह्यूअर्सला जॉईन झाला नाही आहे, तर व्ह्युअर्स जॉईन झाले नाही आहेत. तर छान आपण बनवून घेतलेला आहे. तर खूप छान झालेला आहे. तर ड्रायफ्रूट जे आहे ती तर गुळाचा छान असा आपण शिरा तयार केलेला आहे आणि दिसायला सुद्धा छान झालेला आहे. तर भाजला सुद्धा खूप छान आहे, त्यामुळे वास सुद्धा खूप छान येतोय. तर नक्कीच असा शिंगाड्याचा शिरा, पिठाचा शिरा तुम्ही बनवून बघा, छान तयार होतो. आणि तर काजू बदाम आपण कापून घातले त्यामध्ये. बघा छान असं तयार झालं आहे आणि छान सुद्धा लागणार आहे. तर नक्कीच नवरात्रामध्ये तुम्ही शिंगाड्याचं पीठ आणून याची रेसिपी अशा प्रकारे तयार करून बघा, छान तयार होतो, आवडेल सुद्धा तुम्हाला. तर बघा कसा छान असा तयार झालेला आहे गुळाचा मस्तपैकी शिंगाड्याचं पीठ वापरून आपण हा शिरा तयार केला आहे. तर आजची आपली रेसिपी होती छान शेंगाड्याचा पिठाचा शिरा, तर तो आपण बनवून घेतला आहे, छान सुद्धा तयार झालेला आहे. आणि नक्कीच तुम्ही सुद्धा असा पीठ आणून तयार करून बघा, खायला सुद्धा छान लागतो आणि छान सुद्धा झालेला आहे.
तर आपण वाफ देऊन घेऊया. तर कमी गॅस करून मी त्याला छान वाफ देणार आहे. तर असा शिरा तयार झालेला आहे. बघा तुम्ही, आपण याला वाफ दिली आहे आणि आपला हा शिरा आहे तो तयार झालेला आहे. तर आजची आपली रेसिपी होती शिंगाड्याचा शिरा, तर तो तयार झालेला आहे आणि छानसुद्धा झालेला आहे. तर नक्कीच तुम्ही सुद्धा असा तयार करून बघा. आणि आपण आता आपला व्हिडिओ एंड करणार आहे.